श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. शिरूर तालुक्यातील कवठे येमाई परिसरात परतीच्या मान्सूनने शेतकऱ्याची पुन्हा एकदा निराशा केली आहे. कांदा पिकानंतर आता बटाटा पिकालाही उतारा मिळालेला नाही. सततचा पाऊस, हवामानातील अनियमित बदल आणि बिबट्याच्या भीतीमुळे मजूर टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे लागवडीचा खर्चही भरून निघत नाही, अशी व्यथा स्थानिक शेतकरी संतोष मुखेकर यांनी मांडली आहे. बटाटा आणि कांदा दोन्ही पिकांना मातीमोल भाव मिळत असताना बळीराजा हवालदिल झाला आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे एबी न्यूज नेटवर्कचे ब्युरो चीफ उन्नूस तांबोळे यांनी. पाहूयात.
संतोष धोंडोबा मुखेकर, कवठे येमाई. मी माझी शेती गांजेवाडीत आहे. मी अ, तीन महिन्यापूर्वी बटाट्याची लागवड केली होती. तर लागवड करून तीन महिने झाल्यानंतर आता बटाटे काढायला आलेले आहेत. बटाटे आता काढतोय आम्ही. तर पावसाने अ, ह्यावर्षी खूप पाऊस झाल्यामुळं उत्पन्न अ, घटलेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात घटलेले आहे उत्पन्न. तर त्या अपेक्षा खूप मोठी होती, परंतु अपेक्षा काही पूर्ण झालेली नाही. तर याच्यातून उत्पादन खर्चसुद्धा भागू शकत नाही. तर त्याच्यामुळं काय आहे, शेतकरी आणखीन अ, व- तोट्यात चाललेला आहे. त्याच्यामुळं आणि कांद्याचं उत्पन्न तर गेलेलंच आहे, त्याच्यात बटाट्याचंही गेलं. शेतकरी हवालदिल होतो आणि मग कुठेतरी व- वेगळा मार्ग व- व- पकडतो आणि त्याच्यामुळं असं शेतकऱ्याचं भागत नाही आणि बाकीच्या अ, सुविधा नसल्यामुळं शेतकऱ्याचं हे होत नाही. इथं वाघाची एक तर लई भीती आहे आणि मग अ, शेजारी ऊस आहे, लो- कामगार येत नाही. आज पाच का कामगार कमी झालेत, त्याच्यामुळं ब- आणखीन ब- त्रास होतो आणि घरच्या घरी शेती करायची सोपी नाही आहे.